मुद्रण. हस्ताक्षराशिवाय यंत्राद्वारे कागदावर अक्षरे उमटवणे म्हणजे मुद्रण असे साधारण सुरुवातीच्या काळात याचे स्वरूप होते. हा शोध यासाठी क्रांतिकारी मानला पाहिजे, कारण त्या अगोदर स्वहस्ते केलेले लेखन हेच साहित्य, विचार, वाङ्मय, धर्मग्रंथ, माहिती, ज्ञान, इतिहास आणि नोंदी पोचविण्याचे माध्यम होते. एखाद्या ग्रंथाच्या प्रती काढावयाच्या झाल्यास तो ग्रंथ पूर्णतः हाताने लिहून काढावा लागत असे. त्यात जर तो अनेक पानांचा असल्यास असा ग्रंथ लिहायला वर्षभराचा कालावधीही लागत असे. त्यामुळे ज्ञान, विज्ञान, साहित्य, अगदी धार्मिक विचार पोचविण्यासाठीही खूप मर्यादा होत्या. ग्रंथ, पुस्तके, मासिके, वृत्तपत्र आणि चलनी नोटा यांचा जन्म हा छपाई तंत्राच्या विकासानेच झाला. छपाई तंत्राच्या आगमनानंतर ज्ञानविस्ताराचे एक नवे क्षितिज उदयाला आले आहे. इसवी सन 1455 मध्ये गुटेनबर्ग यांनी चल अक्षरांचा आणि मुद्रणाचा शोध लावला. भारतामध्ये मुद्रणकला इसवी सन 1556 मध्ये आली. सर्वप्रथम गोव्यामध्ये पोर्तुगालमधून जहाजाने छापखाना आला. महाराष्ट्रामध्ये ही कला 1882 मध्ये आली. अमेरिकन मिशनने या मुद्रणाची सुरुवात केली. त्यावेळी त्यांनी श्रीरामपूरमधून देवनागरी लिपीचे खिळे आणले आणि या मुद्रणालयात काम करणारे थॉमस ग्राहम मातृका तयार करण्यास शिकले. खरं तर नांदेडला या मुद्रण युगाची सुरुवात सन 1901 मध्ये झाली.
नांदेडमधला पहिला प्रेस गोदावरी प्रिंटिंग प्रेस वडिलांनी स्थापना केली.
आंबेकर बंधूंच्या गोदावरी प्रिंटिंग प्रेसच्या माध्यमातून ही मुद्रणकला नांदेड शहरात आली. या पुढील काळात या कलेचा विस्तार होत गेला आणि नवनवीन लोक या व्यवसायात येत गेले. सतीश कुलकर्णी हे त्यापैकीच एक व्यक्तिमत्व आहे. सतीश गोविंदराव देशमुख यांचा जन्म 7 जून 1955 रोजी मालेगाव येथे एका सधन कुटुंबात झाला. गोविंदराव बापूराव देशमुख हे मराठवाडा मुक्ती संग्रामातील एक थोर स्वातंत्र्य सैनिक होते, तर मराठवाड्यातील पहिले राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक होते. अशा थोर व्यक्तिमत्वाच्या पोटी सतीशराव यांचा जन्म झाला. बालपणापासूनच सतीशराव यांच्यावर संघर्षाचे, स्वाभिमानाचे संस्कार होत गेले.
कालांतराने सतीश देशमुख हे सौभाग्यवती गंगूबाई आणि केशवराव कुलकर्णी यांच्याकडे दत्तक गेले आणि त्यांचे नामकरण झाले सतीश कुलकर्णी. सतीश कुलकर्णी यांचे पहिली ते दहावी पर्यंतचे शिक्षण नूतन विद्यालय सेलू येथे पार पडले, तर 11वी ते BSc पर्यंतचे शिक्षण नूतन महाविद्यालय सेलू येथे पूर्ण झाले. शिक्षणानंतर ते शेतीकडे वळले.
सहजच आम्ही सेलूला गेलो. सेलूला गेलो तेव्हा माझा आत्तेभाऊ काय म्हणला की हे गोविंदराव गुरुजी म्हणून आहेत, त्यांचा एक मुलगा आहे, पण तो दत्तक गेला आहे. ह्यांना हे सगळे पाच भाऊ, पहिले एक MSCBत होते, दुसरे कृषी विद्यापीठात होते, तिसरे सरस्वती भुवनला होते, चौथा नंबर हे. वास्तविक पाहता हे संस्थेत जॉब करणार होते, पण ते आत्याच्या ह्याच्यामुळं आग्रहास्तव हे मालेगावला शेती व्यवसाय ह्यांनी सुरू केला. 45 एकर सगळी ह्यांच्या ताब्यात होती, बाग बागायत होतं, 4-5 आवतं होते, सगळं शेती ही सदन होती, दूध दुभतं खूप होतं. पण काय होतं की एक म्हणजे आता ह्यांचा होकार आला मला, तर आता आमचे आईवडील म्हणले की जाऊ दे, सज्जन लोक आहेत, आता आपण सोयरपण करू म्हणले ह्यांचं. आणि आमचे सासरे आणि माझे वडील मित्र होते, परभणीला शिकलेले एकत्र. तर माझे वडील काय म्हणे, अगं सज्जन कुटुंब आहे, सुसंस्कृत आहे, हे आहे ते आहे. मग शेती व्यवसायाला मी निवडलं. तर सगळी सुबत्ता होती, सगळं चांगलं होतं. मग काय करत करत की ह्यांचे मोठे जे बंधू होते VG Deshmukh, MSCBत होते, मोठ्या अधिकारी होते ते. तर ते म्हणे की अरे सतीश, तू काहीतरी व्यवसाय कर. ह्यांनी एक आपलं 25वा तुमचा ते सोसायटीचा रौप्य महोत्सव होता, मग त्यांची स्मरणिका छापायची होती. ती स्मरणिका करण्यासाठी हे प्रेरणाकडे गेले. मग तिथं हे रोज बसून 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 सगळं ह्यांनी ते त्यांचं जे ज्ञान होतं ते हस्तगत केलं. मग सहानी साहेबाला सांगितलं की मुझको प्रेस डालने का है. सहानी म्हणे कुछ नहीं, मैं तुझको हेल्प करता हूँ.
स्मरणिका प्रिंटिंगच्या कामासाठी सतीश कुलकर्णी हे नांदेड येथे प्रल्हाद सहानी यांच्या प्रेरणा या प्रिंटिंग प्रेसवर पोचले.
माझ्या महाविद्यालयीन जीवनामध्ये माझे एक आवडते सर होते, प्राध्यापक प्रकाश कामतीकर. या महाविद्यालयीन जीवनात असताना वयाच्या 20व्या वर्षी, म्हणजे साधारण मी 11वीत असताना, सेलूचे एक शिल्पकार श्रीरामजी भांगडिया यांचा एक श्रेयांकित गौरव ग्रंथ केला होता आणि त्या ग्रंथाची मुद्रणप्रत करण्यासाठी सरांनी मला निवडलं. मला खूप आकर्षण होतं मुद्रणाबद्दल. त्या मुद्रणप्रतीमध्ये मुद्रणप्रत तयार करताना मला ग्रंथनिर्मितीमधले अनेक बारकावे समजले. सौंदर्यदृष्टी काय असते, लेआउट काय असतो, आणि त्या सरांनी मला इतका काळ मार्गदर्शन केलं की त्यामधून मला मुद्रणाबद्दल एक आकर्षण निर्माण झालं.
त्याच्यानंतर त्याच सरांनी मला महाविद्यालयीन वार्षिकांकाचा प्रेरणा म्हणून त्यावेळेस वार्षिकांक निघत होता, त्याचं संपादकपद मला बहाल केलं आणि त्यातून त्यांनी मला एक माझ्यावर संस्कार केला की मुद्रण ही कला नाही आहे, त्यामध्ये खूप अशा कलेचा इन्क्लूड केलेला आहे त्याच्यात. तर त्यामुळं मुद्रणाबरोबर मुद्रणाचं सौष्ठव टिकवणं, भाषेचा संस्कार असणं, हा जो संस्कार त्यांनी मला बिंबविला त्याचा खूप मोठा परिणाम मला पुढच्या काळात अनुभवास आला. आणि त्यामधूनच मला एक जाणीव होत होती त्यावेळेस की आपण कुठेतरी असा व्यवसाय करायचा की तो व्यवसायामधून आनंद निर्माण झाला पाहिजे आणि ही आनंदाची भावना सतत आपल्याला त्या कार्य करण्यासाठी प्रेरणादायक ठरला पाहिजे.
वस्तुतः त्यांच्या कुटुंबामध्ये अशा किंवा अन्य कुठल्याही व्यवसायाची पार्श्वभूमी नव्हती, पण तरीही ज्या व्यवसायामध्ये आपण पाऊल टाकलं त्या व्यवसायामध्ये तो व्यवसाय सचोटीने पुढे न्यायचा ही वृत्ती त्यांनी सुरुवातीपासूनच ठेवली.
हमारे भाई साहब और हम प्रेस बैठते थे, जब उनकी शुरुआत हुई वहाँ आके बैठते थे. उनके भाई साहब जो थे MSCB में एग्जीक्यूटिव इंजीनियर थे, उनकी वजह से वो हमारे प्रेस पे आना.
आणि इथूनच सतीश कुलकर्णी यांच्या मुद्रण व्यवसायाला सुरुवात झाली. सन 1988 साली वर्कशॉप कॉर्नर येथे 9 बाय 13 आणि 13 बाय 19 साईजच्या ट्रेडल मशीनसह मयूर प्रिंटिंग प्रेसची स्थापना केली. अतिशय शालीन आणि मृदू स्वभाव, कामाबद्दलची निष्ठा आणि मेहनतीच्या जोरावर अल्पावधीतच मयूर प्रिंटिंग प्रेस नावारूपाला आले. त्यानंतर त्यांनी नांदेड जिल्हा मुद्रक संघ वाढीसाठी गावोगाव फिरून मुद्रकांना संघटित करण्याचे काम केले.
सन 2000मध्ये नवीन कार्यकारिणी नांदेड जिल्हा मुद्रक संघाची तयार झाली. त्यामध्ये मी स्वतः सचिव होतो आणि कुलकर्णी हे सहसचिव होते आणि आम्ही दोघांनी मिळून जो मुद्रक संघाचा कारभार आहे तो छान पद्धतीने चालवलेला होता. संघटना मजबूत करण्यासाठी कार्यकारिणीने जिल्हाभर दौरे केले आणि त्यामधून संघटन चांगल्या पद्धतीने मजबूत केले आणि त्याचा फायदा पुढील काळामध्ये मुद्रक संघाला छान पद्धतीने झाला.
सगळ्या मुद्रकांना सोबत घेऊन चालणारे आणि सगळ्या मुद्रकांच्या अडीअडचणीमध्ये कामाला येणारे आणि त्यांच्या अडीअडचणी सोडवणारे आणि मुद्रक संघाच्या प्रत्येक मेळाव्याला, महामेळाव्याला, प्रत्येक बैठकीला ते मार्गदर्शक करणारे असे हे सतीश कुलकर्णी यांचा माझा चांगला संबंध आला.
सतीश कुलकर्णी यांचं संघटन कौशल्य आणि नांदेड जिल्ह्यात मुद्रक संघाच्या वाढत्या प्रभावामुळे महाराष्ट्र मुद्रण परिषदेला या घटनेची नोंद घेणे भाग पडले आणि सतीश कुलकर्णी यांची त्यांनी महाराष्ट्र स्तरावर सचिवपदी निवड केली.
इथेही सतीश कुलकर्णी थांबले नाहीत. त्यांनी महाराष्ट्र स्तरावर आपल्या कामाचा ठसा उमटवायला सुरुवात केली.
आपल्या निखळ आणि लोभस स्वभावामुळं महाराष्ट्रभर अनेक मुद्रकांशी त्याचा खूप चांगला परिचय आहे. अनेक महाराष्ट्रात त्याचे मित्र आहेत. एक कुशल संघटक कसा असावा हे जर म्हटलं तर ते पाहून सतीशकडं पाहिलं तर हे त्याचं निश्चित निश्चित उत्तर आहे असं मला वाटतं.
महाराष्ट्र मुद्रण परिषदेच्या मुद्रकांच्या भेटीगाठी अभावाने होऊ लागलेल्या आहेत अलीकडे. त्या अभावाने जरी होत असल्या तरी कधी जर अशी भेट, असा स्नेहसंमेलन, असा मेळावा आयोजित झाला तर सतीश कुलकर्णी हे कुठल्याही परिस्थितीत, कुठल्याही आंदोलनात असो, खास म्हणजे त्यांचं सध्याचं चाललेलं आंदोलन, त्याच्यातनं वेळ काढून ते नाशिकच्या मैत्रांगण या <clears throat> मुद्रकांच्या मेळाव्यात सामील झाले होते. म्हणजे ते आणि हा मेळावा दोन दिवस ते उपस्थित राहिले आणि म्हणाले, गड्या थोडंसं रिलॅक्स वाटतं आहे, फार चांगलं वाटतं आहे, आपले सगळे जुने मुद्रक भेटले याचा आनंदही होतो. संपर्क आणि संबंध सांभाळण्याचं तंत्र शिकायचं असेल तर ते सतीश कुलकर्णी यांच्याकडनं शिकावं.
ज्यांच्या अंगी कलासक्ती, कलेची जाण व तंत्रज्ञानाची आवड आणि माहिती हा त्रिवेणी संगम असतो, तोच या क्षेत्रात नावारूपाला येतो. हे तिन्ही गुण सतीशरावांमध्ये असल्याने त्यांनी अनेक सुंदर कलाकृती निर्माण केल्या. खास करून पुस्तक निर्मिती, पुस्तक छपाई ह्या क्षेत्रामध्ये त्यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं.
संघटनेचा उपयोग त्यांनी मुद्रकांच्या उत्कर्षासाठी केला. विविध अधिवेशनांमधून, विविध प्रदर्शनांमधून नांदेडच्या मुद्रकांना नवं तंत्रज्ञान मिळेल, मार्गदर्शन मिळेल यासाठी ते प्रयत्नशील राहिले. दिल्ली येथे जागतिक दर्जाच्या मीडिया एक्स्पोमध्ये त्यांनी नांदेडमधील 80 मुद्रकांना सहभागी केलं आणि नव्या तंत्रज्ञानाची ओळख करून दिली.
तिथं राहायची व्यवस्था फार मोठी बिकट होती. म्हणून तर आमचे गृहमंत्री शंकररावजी चव्हाण आणि सतीशजी कुलकर्णी यांचे शेत जवळ असल्यामुळं, धुऱ्याला धुरा जवळ असल्यामुळं त्यांचे फार स्नेहाचे संबंध होते. त्यांनी शंकररावजी चव्हाण यांना विनंती केली की आम्ही असं असं नांदेड जिल्हा मुद्रक संघाचे एवढे मुद्रक येत आहोत, आमची राहण्याची व्यवस्था काही होईल का? तर त्यांनी दिल्ली येथील IAS हॉस्टेलमध्ये जिथे IAS अधिकारी ट्रेनिंग घेतात तिथे व्यवस्था केली. आणि विशेष म्हणजे तिथे आम्हाला दररोज सकाळी नाश्ता झाल्यावर किंवा नाश्ता करतेवेळेस माननीय श्री शंकररावजी चव्हाण स्वतः भेट देत आणि आमची इतकी व्यवस्था विचारपूस करत की काही व्यवस्था बरोबर आहे की नाही, काही कमी आहे का, आस्थेने चौकशी करत.
कोरोना काळ ही जगातील सगळ्यात मोठी आणीबाणी होती. सगळं जग ठप्प झालं होतं. या काळात प्रिंटिंग व्यवसायाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या नुकसानीतून हा व्यवसाय बाहेर काढण्यासाठी 2024 मध्ये नांदेड जिल्ह्यातील मुद्रक बांधवांसाठी अत्याधुनिक तंत्राचा वापर करून मुद्रण व्यवसाय कसा करावा यासाठी प्रिंट अहेड वेध भविष्याचा या कार्यक्रमाची आखणी त्यांनी केली.
प्रिंटिंग एक्झिबिशनना हजेरी लावून तिथून मिळणाऱ्या ज्ञानाचा उपयोग प्रत्यक्ष कामात करणे आणि नवोदित मुद्रकांना प्रोत्साहन देणे ही त्यांची खास शैली आहे.
सतीश कुलकर्णी यांनी आपली शेतीही पूर्ण ताकदीने सांभाळली आहे. विषमुक्त भाजीपाला, विषमुक्त धान्य याकडे त्यांचा विशेष कल राहिला आहे. नागरिकांना विषमुक्त भाजीपाला मिळावा, धान्य मिळावं म्हणून त्यांनी विठोबा नैसर्गिक भाजीपाला आणि शेतमाल विक्री केंद्र पूर्णा रोड येथे सुरू करून एका नव्या युगाचा प्रारंभ करण्याचा प्रयत्नही केला आहे. वृक्षारोपण ही संकल्पना त्यांना खूप भावली.
आपल्याच मुद्रक संघाचे एक चांगले उत्साही कार्यकर्ते संतोष मुगटकर यांनी एक कल्पना माझ्याजवळ मांडली की आपण एक वृक्षमित्र ग्रुप स्थापन करूया. आणि मला ती कल्पना इतकी भावली की पहिल्या भेटीत आम्ही तो वृक्षमित्र ग्रुप विस्तारण्यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि गेली 6 वर्ष आम्ही त्यासाठी प्रयत्न करत आहोत. आणि हे सगळं पर्यावरणाचा प्रश्न आपण नागरिकांपर्यंत पोहोचविला पाहिजे, नागरिकांच्या जबाबदाऱ्या काय आहेत हे सांगितलं पाहिजे आणि त्यामधून आपलं नांदेड शहर कसं पर्यावरणपूरक शहर होईल यासाठी आम्ही प्रयत्न केले.
योग आणि आयुर्वेदाच्या प्रचारासाठी योग ऋषी परमपूज्य रामदेवजी महाराज यांनी कंबर कसली. पतंजली योग समितीच्या माध्यमातून देशभरात कार्याला सुरुवात झाली. पतंजली योग समितीच्या नांदेडच्या महामंत्रीपदी सतीश कुलकर्णी यांची निवड झाली.
पतंजलीच्या प्रचार प्रसारामध्ये ते नेहमी अग्रस्थानी असायचे आणि ज्या ज्या वेळेस प्रिंटिंगचा मुद्रणचा काम असायचं त्यावेळेस ते अल्पदरात किंवा निशुल्क करून द्यायचे. अशा व्यक्तिमत्वाला मी त्रिवार वंदन करतो.
पर्यावरणपूरक गणपती निर्माण असो, गोदावरी नदी स्वच्छता अभियान असो, रस्त्यांचे रखडलेले प्रश्न असो, माननीय विश्वंभर चौधरी यांची निर्भय बनो चळवळ असो, शक्तिपीठ मार्गाचं शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आंदोलन असो किंवा त्यांच्या हक्कासाठी लढा असो, सतीश कुलकर्णी यांनी स्वतःला पुढे ठेवले आहे. सतीश कुलकर्णी हे शैक्षणिक संस्थेचेही काम पाहतात. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी तसेच त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळावा यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले आहेत. एका बाजूला आपल्या व्यवसायातील आव्हाने आणि दुसऱ्या बाजूला सामाजिक चळवळीमधील सहभाग यामुळे त्यांना स्वतःसाठी वेळ काढणे हे अवघड बनले.
40 वर्षापासून काम करतो आणि प्रेस चालू झाल्यापासून मी इथंच आहो.
पाटिल और मैं दोनों करते थे काम.
ते तळणकरकडून ते छापायला येत होतं इथं, त्याला प्लॉट पाहिजे म्हणलं, मालकानं घेऊन दिले.
मेरा एक्सीडेंट हो गया था, घर बिठा के एक महीना पेमेंट बिठा के दिए उन्होंने.
अच्छे है, बस <laughs> इससे अच्छा नहीं बोल सकता.
व्यवसायात वाढलं, पण एक अडचण झाली की त्यांना कुटुंबाकडे लक्ष देणं काहीही झालं नाही. इतके हे बिझी झाले की इकडं काम, प्रतिभा निकेतनचं काम, इकडं पीपल्सचं काम, सगळं लोकांनी त्यांना मदतही केली. बाकीचे जे आता ज्येष्ठ जे मुद्रक व्यवसाय त्यांनीसुद्धा त्यांना मार्गदर्शन केलं, व्यवस्थित हे केलं, धंदा ह्यांचा सेटल झाला. आणि एक मी ह्यांचं सांगते की 8 दिवसावर माझ्या मोठ्या मुलीचा विवाह आला. आता 8 दिवस झाले मुलीचं लग्न आलं, हे हैदराबादमध्ये कामासाठी ह्यांना मोठं काम आलं. तर आता मला काय करावं काय करावं, सगळं मी पूर्वतयारी मी केली मोठ्या मुलीच्या लग्नात. 2-4 दिवस देवब्राह्मण होता मुलीचा, तेव्हा हे सगळं काम करून आले. पण ते साहेब जे कृषी खात्याचे होते की त्यांनी आधी ह्यांना ॲडव्हान्स दिला, का तर सर तुमच्या मुलीचं लग्न आहे, तुम्ही काम केव्हाही द्या. इतकं योगदान दिलं बाकीच्या लोकांनी सुद्धा की खरंच मी त्यांच्या आभारी. मी ह्यांना रोज म्हणते की आपल्याला सगळ्यांचं योगदान खूप छान मिळालं.
सतीश कुलकर्णी यांनी अनेक द्वंद्वांमधून स्वतःची वाट काढली आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे सतीश कुलकर्णी यांचे जीवन प्रवाहित होत आहे.
सेलू आणि नूतनशी सतीशचं अतूट अशा प्रकारचं नातं आहे. शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात अक्षरातील कलात्मकता वाणीतून प्रगटली. सतीश उत्तम वक्ता आहे, चांगला श्रोता आहे, विधायक सामाजिक जाणीव असलेला एक सामाजिक कार्यकर्ता आहे. सतीश एका संस्थेचा, शैक्षणिक संस्थेचा पदाधिकारी आहे. तो सहज संस्था चालक आहे. एका शिक्षण संस्थेचं नेतृत्व करत असताना विधायक दृष्टी असणार आहे.
विद्यार्थ्यांच्या जीवनाला एक नवीन आकार देण्याची क्षमता त्याच्या अंगी आहे. मी नूतन महाविद्यालयाचा प्राचार्य असताना प्रेरणांक आम्ही प्रकाशित करत होतो. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान यांच्या वतीनं आम्हाला 15 बक्षिसं मिळाली. या बक्षिसामध्ये सतीशने जी कलात्मक मांडणी आमच्या प्रेरणाची केली त्याचा अत्यंत मोलाचा अशा प्रकारचा वाटा.
या त्यांच्या कार्याला स्मरून नांदेड जिल्हा मुद्रक संघातर्फे त्यांना आज जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. सतीश कुलकर्णी यांचे खूप खूप अभिनंदन. खूप धन्यवाद.